अवेळी अकाली पवनचा मृत्यू ओढावला. हे असं काय घडतंय, का घडतंय हे समजून घ्यायच्या विचाराच्या करण्याच्या फार पलीकडे होतं. त्याच्या जाण्याने तिला अधिकच एकटेपणा जाणवला. नुकतीच आई गेलेली, सासूने मुलाच्या संसारातनं अंग काढून घेतलेलं. या आघातातनं सुनेला सावरण्याऐवजी तिनेच आक्रोश मांडला होता. त्यांचा मुलगा गेला होता हे सत्य असलं तरी हिची जन्माची साथ सुटली होती, तीही ऐन तिच्या तारुण्यात. तरी सासरे म्हणाले, दिशा, झाले ते अतिशय वाईट झालं. धीर सोडू नकोस. तुझी आई असती तर गोष्ट वेगळी होती, पण आम्ही आहोत, तू एकटी नाहीयेस. दिशाला त्यांच्या बोलण्याने खरंच धीर आला. त्यांचं कौतुकही वाटलं. ती दोघं गाव सोडून तिच्याजवळ येऊन राहिलीही. तिला सोबत झाली. दीपकचं पाळणाघर सुटलं. त्याच्यामुळे आजोबांचा वेळ छान जाऊ लागला. ती घरातली सारं कामं उरकून ऑफिसला जात असे. नोकरी सोडणं शक्य नव्हतं. जेमतेम 4-6 महिनेच सरले असतील आणि एके दिवशी तिच्या सासूने जाहीर केलं, मला तुझा संसार सांभाळणं जमणार नाही, मी गावी परत जाणार. म्हणजे मुलाचा संसार हा त्यांचा संसार नाही? नसेलही एका वेळेस, पण ती त्यांची जबाबदारी तर नक्कीच होती. नेमकी तीच त्या टाळत होत्या. त्या बोलल्याप्रमाणे परत गेल्या. ती दुःखी झाली. तिच्या मनात आलं, नातवंड म्हणजे दुधावरची साय म्हणतात ना, मुलांपेक्षा नातवंडावर फार प्रेम असतं असंही म्हणतात. मग त्या नातवाबाबत एवढ्या अलिप्त का? तिने सासऱ्यांकडे पाहिलं. त्यांच्या नजरेतील अगतिकपणा तिला जाणवला. पुन्हा दिशा आधारहीन झाली. दीपकचे पाळणाघरही पुन्हा सुरू झाले. आता तो शाळा सुटल्यावर पाळणाघरात जात असे. ती ऑफिसातनं घरी परतताना त्याला सोबत घरी आणत असे. सासू परत गेली त्याच रात्री तिला पवनचा आवाज ऐकू आला. त्याने दिशाला हाक मारली आणि म्हणाला, दिशा, काळजी करू नकोस, मी आहे. मी नसलो तरी तुझ्या पाठीशी मी आहे. तू एकटी नाहीयेस. दिशाला पवनचा हा दुसरा अनुभव होता. पवन गेला तेव्हाही तिला जाणवलं होतं की तो आहे, त्याचं अस्तित्व इथेच आहे. 10 दिवस लावलेल्या दिव्यात तो आहे. आणि तिसऱ्याच दिवशी तिला पवनचा आवाज आला, दिशा. त्या हाकेने ती मनात दचकली, घाबरली. तिने सासूला हाक मारली आणि म्हणाली, मला भीती वाटतेय, त्याने हाक मारल्याचा भास होतोय.